तुमचं सुद्धा स्वप्न आहे का डॉक्टर व्हायचं किंवा I I T, C E T मधून उत्तम करिअर घडवायचं? मग तुमच्यासाठी आहे एकच नाव, एज्युवेज P C M B mentors, नीट, जेई आणि सीईटीची स्पेशलिस्ट.
इथे अभ्यास होतो एका वेगळ्याच पद्धतीने. N C E R T experts, unique teaching techniques आणि नॅशनल लेव्हल इन्स्टिट्यूटमधील अनुभवी फॅकल्टी. एज्युविज देते smart Android app, recorded lecture, smart classroom आणि दररोज doubt solving sessions, D P P S, weekly test आणि quality study material.
I C S E, C B S E, state बोर्डची supportive तयारी इथे करून घेतल्या जाते. सोबतच आठवी, नववी, दहावीचे इथे फाउंडेशन कोर्सेस पण होतात आणि सोबतच अकरावी बारावीसाठी इथे जेई, सीईटी आणि नीटची पूर्णपणे तयारी पण करून घेतल्या जाते. इथे फक्त चाळीस विद्यार्थ्यांचीच बॅच असणार आहे, म्हणजे प्रत्येकावर इंडिव्हिज्युअल लक्ष. ऑलिम्पियाड आणि सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सुद्धा इथे तयारी केल्या जाते आणि सोबतच इथे पर्सनलाइज स्टडी प्लॅनर सुद्धा तुम्हाला दिला जातो. इथे करिअर सिलेक्शनसाठी तीन हजार नऊशे नव्याण्णवची सायकोमेट्रिक टेस्ट इथे तुम्हाला मोफत मिळणार आहे. Regular P T Ms, motivational lectures, spoken English tips तुमच्या पाल्याकडून इथे सर्व काही करून घेतल्या जाते. आणि खास गोष्ट म्हणजे इथे मुलींना पन्नास टक्के सूट मिळणार आहे त्यांच्या फीसवर आणि पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना ही ऑफर लागू असणार आहे. सो तुम्हाला आता माहितीच आहे की तुमच्या करिअरसाठी उत्तम मार्गदर्शन कुठे मिळणार आहे. एज्युविज P C M B mentors. त्याचा पत्ता आहे fourth floor, Chetan take centre, S F S स्कूलच्या समोर, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर कॉल करा.